लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजा आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील योजना कायम सुरू राहणार की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही कारण आमच्या माहिती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली केवळ आणि केवळ त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं त्यांचं जीवन सुखी समृद्धी आनंदी व्हावं आणि ते स्वतःच्या पायावर आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहाव्या यासाठी आम्ही निर्णय माहिती सरकारने घेतला आणि आता ई के वाय सी आता विरोधक जे भुँँ। भुँँ। आपोआप पसरवत आहेत ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल परंतु ई के वाय सीमुळे हे आधार लिंक आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही सोप पद्धत जी आणखी सोपी होईल सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल आणि त्याचबरोबर ज्या योजना इतरही योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल आणि त्यामुळे ई के वाय सीमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कुणी ठेवू नये ई के वाय सीमुळे आणखी सुलभता आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील आणि पुन्हा एकदा मी सांगतो विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये जेव्हा आम्ही सुरू केलं योजना त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्ट्री जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहिणी योजनेचं देखील सियाचा वाटा आहे तरी शेतकऱ्यांचा सगळ्यांचा सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्री मिळाली त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्यात त्या कधीही बंद होणार नाही ज्या योजनांची आम्ही घोषणा केली आहे त्या देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करणार बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलेही काही त्यांनी या त्या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही सबसे पहले मैं ये कहूँगा कि मुख्यमंत्री लाडली बहन योजना जो महायुति सरकार ने शुरू की है वो कभी भी बंद नहीं होगी ये स्पष्ट रूप से मैं कह रहा हूँ और ई e के का जो मामला है ये आधार कार्ड लिंक होगा और ये जो सिस्टम है और सिस्टम ट्रांसफरेंस होगी और ट्रांसफरेंसी आएगी उसमें सुलभता आ जाएगी और हमारी लाडली ना ओके अकाउंट में पैसे बराबर जमा हो जाएंगे इसके साथ ही और कई योजनाओं का योजनाओं की जानकारी भी हमारी लाडली बहनाओं को मिलेगी उसका भी लाभ उनको मिल सकता है और ये पूरी तरह ये लाडली बहना योजना जो हमने हमारी महाई की सरकार ने शुरू की है उसका मकसद यह था कि हमारी जो गरीब मध्यम वर्गीय तबकों की जो महिलाएं हैं उनके जीवन में बदलाव आ जाए सुख समृद्धि आ जाए आनंद आ जाए उनका जीवन जो है वो उसमें परिवर्तन आ जाए और इसीलिए हमने वो योजना शुरू की है हमारी सरकार ने जो योजना शुरू की ये योजना के बारे में विपक्ष ने कई आरोप लगाए थे